पक्षाची बीडला भव्य सभा आहे आणि माननीय अजितदादा पवार आणि सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते त्या सभेला उपस्थित राहणार आहे. आणि आजपासून म्हणजे खऱ्या अर्थानं आमच्या सभेची म्हणजे अख्खा महाराष्ट्रामध्ये सुरुवात होत आहे.
काय सांगा सभेबद्दल?
सभा म्हणजे भव्य सभा आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आमची जे भूमिका आहे ते लोकांच्या समोर मांड. पक्ष फुटलेला नाही त्याच्या प्रत्युत्तर एवढाच आहे की खरोखर पक्ष फुटलेला नाही, कारण अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात आज त्रेचाळीसपेक्षा जास्त आमदार आहे आणि बहुसंख्य म्हणजे नव्वद टक्के आज नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी सगळे अजितदादाच्या बरोबर आहे आणि त्यामुळे बरोबर आहे, आमच्याकडे पक्ष आहे.
पवार साहेब पण असे म्हटले होते की माझे आमदार शून्य आहेत.
नाही नाही मला काही प पवार साहेबांच्या विचारू नका, बाकी मी आमची भूमिका जी आहे ती मी स्पष्ट करू इच्छितो.